shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. निंबोडी शिवारात दुचाकीचा कट मारण्याच्या कारणातून तरुणावर चाकूने हल्ला करण्यात आला. त्याच्या मित्राला मारहाण करून दोन दुचाकीची तोडफोड करून नुकसान केले. हत्यात विकास मारुती शेंडगे हे जखमी झाले आहेत. त्यांनी रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर शनिवारी रात्री भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सदरची घटना 27 नोव्हेंबर रोजी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. एसटी बस चालकाला रस्त्यात वाहन आडवे लावून मारहाण केल्याची घटना पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास शहरातील केडगाव बायपास ओव्हरब्रिज खाली घडली. भट्टू नीलकंठ पाटील असे मारहाण झालेल्या चालकाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील तुक्कड ओढा परिसरात विडोलपार्जित शेत जमिनीच्या वादातून सख्या भावानेच भावांवर लोखंडी हत्याराने हल्ला केल्याची घटना शनिवारी दुपारी घडली आहे. राजेश निवृत्ती बेरड असे जखमीचे नाव आहे. त्यांच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात संशयित आरोपी भाऊसाहेब निवृत्ती बेरड यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने तब्बल 32 वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला पुणे शहरातून अटक करत महत्त्वाची कारवाई केली आहे. दीर्घकाळापासून गुन्हेगारांचा शोध घेणाऱ्या पथकाला विशेष माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेने गुप्त माहितीनुसार विशेष सापळा रचला आणि आरोपीला पुण्यातून ताब्यात घेतले. 32 वर्ष लपून छपून राहिलेल्या या आरोपीच्या अटकेमुळे पोलिसांच्या तपासात मोठी प्रगती होणार आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपीवर गंभीर गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याने तो वर्षानुवर्ष फरार होता. अखेर एलसीबीच्या पथकाने शिताफीने ही कारवाई पूर्ण केली. जैन मुनी आचार्य श्री गुप्तनंदीजी महाराज यांचे पुणे जिल्ह्यात जाऊन आमदार संग्राम जगताप यांनी काल दर्शन घेतले. यावेळी गुप्तनंदीजी महाराज यांनी आमदार संग्राम जगताप यांना आशीर्वाद दिले. गुप्तनंदीजी महाराज हे पुण्यातून छत्रपती संभाजीनगरला जाणार आहेत. यावेळी त्यांनी अहिल्यानगरमध्ये काही काळ यावे, त्यांचे उत्साहात स्वागत करण्यात येणार आहे, अशी विनंती यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी केली. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.